नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी harshali, harshali ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला जे भांडे मिळाले होते बांधकाम कामगारामध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही खूप साऱ्या कमेंट केल्या, फॉर्म कसा भरायचा, आणखी काय काय डॉक्युमेंट लागतात हे सगळी माहिती सांगा, आणखी तुम्ही खरंच बांधकाम कामगार आहात का, तुमचं घर पाहून तर वाटत नाही, अशा सर्व कमेंटची उत्तरं मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणखी फॉर्म कसा भरायचा हे सगळे मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आपण व्हिडिओला सुरू करूया. तर सगळ्यात पहिले फॉर्म, बांधकाम कामगाराचा जो फॉर्म आहे तो कसा भरायचा ते सांगते मी तुम्हाला. तर तुम्ही दोन पद्धतीने फॉर्म भरू शकता, एक तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन. तर आपण ऑफलाईनचं पहिले पाहूया. तर ऑफलाईनसाठी तुम्हाला जे बांधकाम कामगाराचं ऑफिस असते ना तिथं जायचं आहे. तिथं गेल्यानंतर नवीन नोंदणीचा अर्ज घ्यायचा आहे. तो अर्ज भरून त्याला दोन डॉक्युमेंट लागतात, एक तर आधार कार्ड आणखी बँक पासबुक आणि दोन पासपोर्ट असं हे डॉक्युमेंट लागतात. आणि त्याच्यामध्ये त्या फॉर्मला तुम्हाला इंजिनियरची स सिग्नेचर द्यायची आहे आणखी सिक्का घ्यायचा आहे. जो जिथं तुम्ही काम करता ना तिथची इंजिनियरची सही आणखी सिक्का घ्यायचा आहे. आता आपण त्याला पैसे पाहू किती लागतात. तर पैसे त्याला दोनशे किंवा तीनशे रुपये लागणार आहे तुम्हाला. जास्त पैसे नाही लागत ऑफलाईनमध्ये, तीनशेच रुपये लाग लागू शकतात. आता आपण ऑनलाईनमध्ये फॉर्म कसा भरायचा ते सांगते मी. ऑनलाईनमध्ये तुमच्याकडे जो एजंट असेल ना करून देणारा त्याच्याकडे जायचं, त्याच्या त्याच्यामध्ये पण डॉक्युमेंट तुम्हाला बँक पासबुक आणखी त्याच्यामध्ये तुम्हाला बँक पासबुक, दोन पासपोर्ट आणखी आधार कार्ड हे डॉक्युमेंट लागणार आहे. आणखी तुम्हाला काहीच करावं नाही लागत, फक्त पैसे देऊन द्यावं लागतं त्यांना, सगळं ते करून देतात. त्याच्यामध्ये तुम्हाला हजार रुपये लागणार आहे. ऑनलाईनमध्ये हजार रुपये लागतात, ऑफलाईनमध्ये दोनशे किंवा तीनशेच रुपये लागतात. तर पण ऑनलाईनमध्ये लवकर काम होते, ऑफलाईनमध्ये खूप टाईम लागणार आहे तुम्हाला, म्हणजे एक महिना तर लागू शकते. ऑफलाईनमध्ये पंधरा दिवसातच होऊन जाते काम. तर तुम्ही ऑफ ऑनलाईनच फॉर्म भरा, पैसे लागणार पण काम तुमचं लवकर होणार. मग जशी तुम्हाला पावती मिळाली तशी तुम्ही पेटी घेऊन या. पेटी घेऊन आले की नंतर मग भांडे लवकर मिळणार. आता तुम्ही जे कमेंट केले होते ना त्याचे मी उत्तर देते तुम्हाला. तर तुम्ही केले होते की तुम्ही खरंच बांधकाम कामगार आहात का, तर तुमचं घर पाहून तर वाटत नाही. तर मी तुम्हाला सांगते, माझे पप्पा हे स्टाईलचं काम करतात. मग म्हणजेच ते स्टाईल लावतात, किचन ओटा लावतात, घरामध्ये जे स्टाईल लावते ते. तर मग आम्ही पण बांधकाम कामगार आहोत. आणखी तुम्ही विचारलं होतं की कुठं राहता तुम्ही, तर मी अमरावतीमध्ये राहते. आणि भांडे कधी मिळणार फॉर्म भरून झाल्यावर, तर आता मी तुम्हाला सांगते की आम्हाला भांडे कसे मिळाले. तर जेव्हा भांड्याचा वाटप सुरू झाला ना तेव्हाच आम्ही गेलो होतो तिथं. तर तेव्हा कसं रांग लावून म्हणजे नंबर लावून भांडे मिळत होते. तर मग आम्ही तिथं उभं होतो, तर तिथे इतकी गर्दी होती की रा गावचे लोक तिथंच राहायला होते, रात्रपणापासून म्हणजे तिथंच राहत होते, पहिला नंबर लागला पाहिजे म्हणून. तर मग तिथं खूप गर्दी होती, तर त्यांना वाटपच सुरू नाही केला. जोपर्यंत तिथचे लोक कमी नाही झाले तोपर्यंत वाटपच नाही सुरू केला. असं पाच वाजले, पण पाच वाजता मग आखरी त्यांना तारीख लिहून दिली. मग त्या तारीखवर म्हणजे जिथं तेवढे लोक होते आणि तेवढ्या सर्वांना तारीख लिहून दिली. मग ते तारीख देऊन मिळालेले भांडे आहे आम्हाला. आता ते कॉल करतात, आता ते कॉल करतात तर कॉल आला तर तुम्ही रिसीव करायचा, नाहीतर मग जर रिसीव नाही केला तर ते नंतर सहा महिन्यावर नंतरच तुम्हाला कॉल लावणार. तर त्याच्यामुळे कॉल आला तर रिसीव करायचा. आणखी कमेंट होती की भांड्याची क्वालिटी कशी आहे, स्टीलचे भांडे आहे का? तर भांड्याची क्वालिटी ही खूप छान आहे, खूप असे जाड जाड भांडे आहे, आणखी स्टीलचे भांडे आहे ते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तो जर तुम्हाला काही माहिती असेल कामगार बांधकाम कामगाराची तर तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे दुसऱ्याला मदत होणार. आणखी माझं काही चुकलं असेल तर माफ करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye friend.